नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक ओम साईराम कृषी सेवा केंद्र, अभोणा, बोरगाव, विसापूर आणि पिंपळा. परत एकदा स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंट तुमच्यापर्यंत आलोय. आजचा येण्याचा विषय आहे उन्हाळ कांदा बी निवड, जमीन निवड आणि काय बियाण्याला प्रोसेस करायची <clears throat> याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवतोय. आणि जसं मी इन्स्टाच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू सांगतोय, यावर्षी परिस्थिती खूप भयानक आहे, बियाणे खूप शॉर्ट आहे. आणि राहिला विषय बियाणं पावसाचा अंदाज घेऊन टाका. या महिना अखेर पंजाबच्या सॉरी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होतोय आणि त्याच्यानंतर पावसाचा अंदाज आहे, तर त्याचा अंदाज बघून मग बियाणं टाका. बियाणं टाकताना बियाण्याला काय काय काळजी घ्यायची मागच्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये होतच आणि ह्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण सांगतो. जमीन ही निचऱ्याची निवडा, भुरकट जमीन निवडा, पाणी वाहून जाईल अशा पद्धतीने जमीन निवडा आणि वाफे बनवताना थोडं तिरप्या पद्धतीने निवडा. आणि मी 99% विनंती अशी करेल की यावर्षी बियाणं टाकताना बेड पद्धतीने बियाणं टाका किंवा गादी वाफेनं बियाणं टाका. वाफा बनवत असाल तर गादी वाफा बनवत असाल, मिरचीला आपण आधी बनवत होतो तसा, आणि बेड पद्धतीने बनवत असाल तर बेड पद्धतीवर बेस्ट राहील असं मला वाटतंय. आता बियाणांमध्ये एवढ्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत, अजून व्हरायटी आहेत पण काही गोडाऊनला असल्यामुळे काउंटरला आल्या नाही. आणि बाकीच्या व्हरायटी ज्या पंचगंगा रॉयल पिंक झाला, गिरनार गोल्ड झाला, फुरसुंगी झाला, त्याच्यानंतर प्रशांतचा गुलाबी नवीन व्हरायटी आज लॉन्च झाली त्यांची, ती एक झाली, समृद्धी का काहीतरी नाव आहे तिचं समथिंग, अजून परफेक्ट माहित नाही. त्याचा फुरसुंगी आहे, या व्हरायटी, गजाननच्या व्हरायटी, इतर बऱ्याचशा व्हरायटी अजून येणार आहेत. बियाण्याला तुम्हाला ज्या व्हरायटी लागतायत त्या तुम्हाला 100% पक्क्या बिलात आणि गॅरंटेड बियाणं, ते पण रास्त भावात. तुम्हाला ओम साईराम कृषी सेवा केंद्र, नांदूर रोड, अभोणा, ओम साईराम कृषी सेवा केंद्र, पिंपळा फाटा, पिंपळा चौफुली, ओम साईराम कृषी उद्योग विसापूर मारुती मंदिराजवळ आणि ओम साईराम कृषी सेवा केंद्र बोरगाव ग्रामपंचायत कार्यालयाजवळ, या सर्व शाखांमध्ये अवेलेबल होऊन जाते. आता राहिला विषय, तुम्ही जमिनीत काय टाकायचं? आता जमिनीत आपल्याला यावर्षी पाऊस, आता बघा तुम्ही मे पासून पाऊस चालू आहे, कंटिन्यू 4 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू जमीन ओली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला बुरशीनाशक मध्ये केमिकल घेण्यापेक्षा बॅक्टेरिया घ्या, म्हणजे चांगलं काम करत. आणि बॅक्टेरियामध्ये तुम्हाला मी सांगेल ट्रायकोडर्मा चांगल्या कंपनीचं. आता हे निरोग माझ्याकडं इन्सेक्टिसाइडचं आहे, चांगलं बुरशीनाशक आहे. हे आपल्याला 20 गुंठ्याला 3 किलो ट्रायकोडर्मा टाकायचं आहे. रेट खूप नाही, स्वस्त जातं. आणि 20 गुंठ्याला आपल्याला 2 ते 4 किलो झायटॉनिक नर्सरी किट टाकायचे जमिनीत खाली. आता तुम्ही म्हणाले एवढंसच मटेरियल पुरल कसं? तुम्ही कोरडी वाळू घेऊ शकता, माती घेऊ शकता, मातीला चोळून खाली फोका, बियाणं टाका. बियाणाला प्रोसेस काय काय करायची? बियाण्याला प्रोसेस करताना मी एक 2-4 ऑप्शन सांगाल तुम्हाला, तुमच्याकडे जो अवेलेबल झाला तो ऑप्शन निवडा. आता मी पहिले सर्वात आधी तर सांगेल कन्सर्ट, ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट. आता तुम्हाला भाऊ एक मिनिट सांगतील नेमकं त्याची वापरायची पद्धत कशी. भाऊ कन्सल्ट कसं वापरणार शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे NPK bacteria आहेत. यामध्ये जर्मिनेशनसाठी पण जो बॅक्टेरिया यूज होतो तो बॅक्टेरिया टाकलेला आहे. त्याचबरोबर सुडोमोनास पण आहे. त्यामुळे बुरशीजन्य रोग जसे पिथियम, कोलॅटोट्रायकम, त्याच्यानंतर विविध जसे की आपल्या यावेळी ट्विस्टरचा रोग आपल्याला खूप प्रामुख्याने पाहायला भेटेल पाऊस कंटिन्यू असल्यामुळे.
पाहायला भेटणार.
त्यावेळेस तुम्हाला बॅक्टेरिया हा यूज केल्यानंतर दीर्घकाळासाठी त्याच्यावरती आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने आणि प्लस अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी उपलब्ध करण्यासाठी पण हा मदत करेल.
पद्धत उपलब्ध आणि मूळ फोडायला
मूळ फाडायला पण चांगल्या पद्धतीने, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी पण खूप चांगल्या पद्धतीने काम करणार आहे.
भाऊ याचं प्रमाण एका किलोला किती जाईल?
1 किलोसाठी 10 मिली असं प्रमाण आहे. आपण FIR पद्धतीने यूज करू शकतो. जर आपल्याला केमिकल कीटकनाशक आणि बुरशीनाशक पण वापरायचं असेल तर FIR म्हणजे फंगिसाइड, इन्सेक्टिसाइड आणि R म्हणजे रेस्टॉप, म्हणजे फंगिसाइड आधी, नंतर कीटकनाशक म्हणजे इन्सेक्टिसाइड आणि नंतर बॅक्टेरिया असं वापरू शकता.
तो शॉर्ट फॉर्म परत एक वेळा सांगा.
FIR,
FIR, FIR, fungicide, insecticide आणि ऑल
fungicide, रेस्ट ऑफ ऑल म्हणजे बाकीचं जे आपण बॅक्टेरिया वगैरे यूज करतो ते आपण किंवा टॉनिक पण काही वापरतात त्या पद्धतीने
ते वापरू शकतो. म्हणजे तुम्हाला आता हा वापरायचा आहे तर तुम्ही बुरशीनाशक वापरताना मेटॅलेक्सिल वापरलं चालेल,
तरी चालेल. तुम्ही मेटॅलिक्झिल पहिले वापरू शकतात, त्यानंतर कन्सर्ट तुम्ही 10 मिली वापरू शकता.
हा वापरू शकता, बरोबर.
त्यानंतर ते वापरल्यानंतर जे आपलं कीटकनाशक असतात, काही काही कीटकनाशक आपण स्लेअर प्रो वगैरे असो ते पण वापरू शकतात.
हा हा स्लेअर प्रो थायमोग्राम 30% जे येतं
थायमेथोक्झान जे पण असेल ते वापरू शकतात.
ते वापरू शकतो,
त्यानंतर मग तिसऱ्या टप्प्याला आपण कन्सर्ट वापरू.
कन्सल्ट वापरू शकतो. हा झाला विषय पहिला जो कन्सल्ट, तुम्ही कन्सल्ट प्लेन बी वापरला तर तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटणार आहे.
खूप छान रिझल्ट.
हा थोडस निळ्या कलरचं औषध येतं, त्याच्यामुळे तुमचा फायदा काय होणार आहे, तुम्ही रोप कुठं बियाणं कुठं टाकलंय हे पण लक्षात येणार आहे.
याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अतिरिक्त पाणी टाकायची गरज नाही, गरम पाणी टाकायची गरज नाही, जे की आपलं काही काही मेथड असतात. तुम्हाला प्लेन 10 मिली वापरायचे 1 किलोसाठी आणि 5 मिनिटांनंतर तुम्हाला ब्रॉडकास्टिंग करून द्यायचे, फोकायचंय.
फोकायचे, बरोबर. आता हा झाला एक ऑप्शन. मी दुसरा ऑप्शन तुम्हाला शोधल. आता कन्सल्ट तुम्हाला भेटलं तर 100% कन्सल्टच वापरा. जर कन्सल्ट नाही भेटलं तर मी तुम्हाला एक ऑप्शन सांगेल. हे जर्मिनेटर आहे, बायोस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर आणि त्याच्याबरोबर मेटल एक्झिट. 1 किलो बियाणाला 20 मिली, 15 ते 20 मिली जर्मिनेटर आणि 15 ग्रॅम, 10 ते 15 ग्रॅम मेटल एक्झिट 1 किलो बियाण्यासाठी वापरायचे. याचं एकत्र पाणी एकत्र मिश्रण करायचं, बियाण्यावर टाकून द्यायचं. बियाणे फक्त अलगद खालीवर करायचं. बरीचशी मंडळी बियाणे चोळते, बियाणं चोळल्याने बियाणाचा नाका खराब होतो. नाका खराब झाल्यामुळे त्याच्या उगवण क्षमतेवर इफेक्ट होऊ शकतो. ओके, हा झाला दुसरा पर्याय. हे नाही अवेलेबल झालं. तिसरा पर्याय सांगतो, सिजंटा कंपनीचं व्हायब्रन्स. हे पण एक चांगलं प्रोडक्ट आहे. याच्यात तुम्हाला फंगिसाइड प्लस इन्सेक्टिसाइड एकत्र मिळतं. हे एक प्रोडक्ट चांगलं आहे. त्याच्यानंतर ते नाही मिळालं तर बायर कंपनीचं एव्हर गोल्ड आहे, हे पण चांगलं चांगलं आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून मार्केटमध्ये, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, पण मग हा जो माझ्याकडे जे अवेलेबिलिटी होती ते तुम्हाला मी दाखवली. मित्रांनो, हे झालं बियाण्याला प्रोसेस. बियाण्याला प्रोसेस करून फक्त 10 मिनिटं सावलीत वाळवा आणि बियाणं टाका. बियाणं टाकताना अजून पण सांगतो, या वर्षी पावसाचं वातावरण खूप आहे, परतीचा पाऊस. आता आमचे मित्र विजय जायब यांनी कालचा का परवाचा मेसेज आहे त्यांचा, कालचा सॉरी, शुक्रवारी ते हवामान अंदाज देतात, शुक्रवारचाच मेसेज आहे. परतीचा पावसाचा त्यांनी अंदाज दिलाय, तो अंदाज पण त्यांच्या युट्यूब चॅनलला जाऊन बघू शकता तुम्ही. त्यांचे टेक्स्ट मेसेज पण आहेत, ते पण बघू शकता. खूप चांगला पद्धतीने ते मॅनेज करता आमचं. त्याच्यानंतर दीपक झाला, जो पुढचं दीपक भाऊ झाले, दीपक भाऊचा बी अंदाज परवाच्या दिवशी, काल का परवाच्या दिवशी आलाय, तोही बघू शकता. त्या पद्धतीने आता आमचं काम इथपर्यंत बरोबर आहे, आमचं काम इथपर्यंत बरोबर आहे. आता इथून पुढे जे काम करायचं तुम्हाला, हवामान अभ्यासक जेवढे आहेत, हवामान अभ्यासक जेवढे आहेत म्हणापेक्षा आपल्या भागातले जे हवामान अभ्यासक आहेत, स्वतःच्या भागातले, माझ्या भागातले विजय जायभाव आहेत आणि दीपक जाधव आहेत, ते इकडच्या भागाचा अंदाज परफेक्ट देत आहेत. त्याच्यानंतर तुमच्या तुमच्या भागातले जे हवामान अभ्यासक आहेत त्यांचा अंदाज घेऊन मग बियाणं टाका. आता बियाणं टाकल्यानंतर आपल्याला चौथ्या दिवशी बियाणं उतरो नाही उतरलं तरी अडचण नाही, पण चौथ्या दिवशी आपल्याला रोडोमिलचं एक पॉकेट, एका पंपाला रोडोमिलचं एक पॉकेट आणि त्याच्याबरोबर पंपाला मी हे 20 लिटरचा पंपात सांगतोय, हे 25 मिली जर्मिनेटर असा पहिला स्प्रे मारायचा आहे आपल्याला. पहिला स्प्रे मारल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर घोडा सरळ झाल्यानंतर आपल्याला दुसरा स्प्रे लगेच मारायचा आहे. सिंजेंटा कंपनीचा फॉलिओ गोल्ड 1:2 आणि ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सिड 30 ग्रॅम पंपाला असा दुसरा स्प्रे मारायचा आहे. हे 1:2 फॉलिओ गोल्ड आणि हे एक्सिड 1.5 काडीपेटी पंपाला म्हणजे 30 ग्रॅम पंपाला. खूप छान रिझल्ट आहे. पण मित्रांनो, ह्या वर्षी आपल्याला खूप काळजी घ्यावी लागणार आहे, 100% खूप काळजी घ्यावी लागणार आहे. या वर्षी, मागच्या वर्षी मी व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं की कांद्याच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं होतं कांदा आपल्या चाळीत आल्यानंतरच आपला म्हणायचा. बऱ्याच लोकांना अनुभव आला आणि आता लोक सांगायला लागले की तू सांगत होता ते बरोबर आहे. आता उळ्याचं बी तेच सांगतो, पाण्याचा अंदाज घ्या आणि मग बियाणं टाका. बियाणं टाकताना बुरकट जमिनीत पाणी निचरा करणारी जमीन पाहिजे, उतार परवडी जमीन पाहिजे आणि बेडवर टाकला तर अतिउत्तम. बेडवर नसतं टाकलं तर वाफ्याला टाकायचं असेल तर गादी वाफा बनवा. मी ज्या प्रोसेस सांगितल्या, ट्रायकोड्रमा टाकायचं म्हणजे टाकायचं, टाकायचंच आणि त्याच्याबरोबर नर्सरी किट, झायटॉनिक नर्सरी किट टाकायचं. जर बऱ्याचशा मंडळींना शंका आहे की हे डायरेक्ट खतात, मिश्र खतात चालेल का, बघा तुम्हाला झायटॉनिक किट मिश्र खतात टाकता येईल, पण ट्रायकोडर्माला काळजी घेताना मातीला चोळून आणि मग ट्रायकोडर्मा टाका, डायरेक्ट मिश्र खतात टाकू नका. ट्रायकोडर्मा चांगल्या कंपनीचा घ्या, 20 गुंठ्याला 3 किलो ट्रायकोडर्मा आणि झायटॉनिक नर्सरी किट 2 ते 4 किलो असं खाली टाका. मी ज्या प्रोसेस सांगितल्या, बियाण्याला ज्या प्रोसेस सांगितल्या, कन्सल्ट 99% कन्सल्ट भेटला तर कन्सल्ट वापरा, नाहीच तुमच्या भागात कन्सल्ट मिळालं, माझ्या भागात तर प्रत्येकाला कन्सल्ट अवेलेबल केलेले आहे आपण, बाहेरच्या भागात ज्यांना कन्सल्ट भेटलं त्यांना बाकीचे ऑप्शन मी दिलेत. त्या पद्धतीने पहिला स्प्रे सांगितला तुम्हाला चौथ्या दिवशीच मारायचा आहे, चौथ्या दिवशीच स्प्रे मारायचा आहे. आणि राहिला विषय दुसरा स्प्रे सांगितला मी तर फॉलिओ गोल्ड आणि त्याच्याबरोबर एक्सिड हा एक स्प्रे मारायचा आहे.
एक्सिड.
बियाणं बघू शकता तुम्हाला बियाणं सर्व. आणि हा अजून एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, आता बियाण्याचं मी इंस्टाला तर कंटिन्यू टाकत आलो, बियाण्याचं तुम्हाला उगवण क्षमता प्रत्येक लॉट प्रत्येक व्हरायटीचा उगवण क्षमता घेतल्यानंतरच आपण बियाणं देतो. आता हे दोघं बाजूला का ठेवले मी, दोघं तिघं बाजूला का ठेवले की त्यांचं आपण अजून 2च दिवस झाले जर्मिनेशन टाकून, त्याच्यामुळे ते फोडता येणार नाही मला. आता तुम्हाला मी ज्या ज्या व्हरायटी माझ्याकडे जर्मिनेशन करून पाहिलंय त्याचं हे सांगतो. हा ॲग्रीवेलचा आहे, ॲग्रीवेलचा गोल्डन पिंक, हा, त्याच्यानंतर हा तुमचा राही शुद्ध गुलाबी. आज आता ठीक आहे, एक दिवस लेट फोडला पाहिजे, पण स्वरा समृद्धीचा सहज म्हणून फोडू. हे जर्मिनेशन ग्राह्य धरू नका. जे स्वरा समृद्धीचं जर्मिनेशन मी आज फोडतोय ते आजच्या दिवस ग्राह्य धरू नका. त्याचं कारण असं आहे, मी एक दिवस आर्ली फोडतोय, त्याचं कमी जास्त असू शकतं, पण आपण फक्त जर्मिनेशन पाहणार आहोत. इंस्टाला आपण व्हिडिओ टाकणार आहे, उद्या किंवा परवा इंस्टाला व्हिडिओ टाकणार आहे. हा दुसऱ्याच दिवशी आपण फोडतोय तरी बेस्ट रिपोर्ट भेटला, बेस्ट बेस्ट, एकदम बेस्ट. दुसऱ्या दिवशी एवढं जर्मिनेशन भेटलंय आपण, तर खूप छान. म्हणजे याचंही 100% जर्मिनेशन म्हणायला अडचण नाही. स्वरा समृद्धीचं जे मॅजिक गुलाबी आहे त्याचं जर्मिनेशन आहे ते पण चांगलं आहे. आणि एक दिवस आर्ली फोडलंय आपण, आर्ली फोडलंय त्याच्यामुळं थोडस दिसायला थोडं कमी दिसलं. पण मित्रांनो, हा जो पेपर आहे हा स्पेशली जर्मिनेशन पेपर आहे, त्याच्यामुळे इथे जर्मिनेशनची गद्दारी होऊ शकत नाही किंवा काही गलती होऊ शकत नाही. आणि जे बी प्रत्येक आपण जो प्रत्येक व्हिडिओ टाकतोय इंस्टाला तुम्ही बघताय, प्रत्येक जर्मिनेशन आपण टाकतोय ते बघताय लोक. आणि त्या पद्धतीने तुम्हाला गॅरंटेड बियाणे म्हणून मी एवढ्या छातीला लावून सांगतो, कारण ह्या बियाण्याचं फक्त उतार नाही पाहिला जात, जर्मिनेशन नाही पाहिलं जात. याचं 13व्या 14व्या दिवशी जीओटी पण घेतला जातो. याचा जीओटी घेऊन मग तुमच्यापर्यंत आम्ही फ्लॅश करतो. आता जर्मिनेशन फ्लॅश करू आणि नंतर जीओटी फ्लॅश करू. पण 100% काळजी करून बियाणं घ्या, पक्क्या बिलात बियाणं घ्या. 99% मंडळी सुट्ट, बऱ्याचशी मंडळी सुट्ट बियाणं घेते. सुट्ट्या बियाण्याला पुढे जाऊन आईबाप कोणीच नाही, मायबाप कोणी नाही, पुढे विचारणा कराल कोणाला? तुम्ही शासन मान्य कृषी सेवा केंद्रामधून पक्क्या बिलात बियाणं घ्या, खात्रीशीर बियाणं घ्या आणि चांगलं बियाणं घ्या. आणि परत एक वेळा सांगेल, तुमच्या जमिनीत मागच्या वर्षी जो कांदा सक्सेस झाला असेल तोच कांदा टाका, दुसरा टाकायच्या नादात लागू नका. आणि आमच्या माग आम्ही काही सांगू हा चांगला तो चांगला, तुमच्या जमिनीत जो सुटेबल आहे, मागच्या वर्षी जो बियाणं टाकलंय तेच बियाणं तुम्ही तुमच्या जमिनीत वापरा, तुम्हाला चांगलं निघालं असेल, स्टोरेज क्वालिटी कलर वगैरे चांगला असेल ते बियाणं टाका. किंवा मग तुम्हाला जो प्रॉब्लेम आला असेल तर मग व्हरायटी बदला, नाही तर व्हरायटी बदलू नका. आणि अजून एक विनंती करेल, या वर्षी आपल्या घरच्या बियाण्यासाठी टोंगळे लावायचे आहेत, गोंडे लावायचे आहेत आणि त्याच्यासाठी कांदा निवडायचा आहे आपल्याला.
या साईजचा कांदा निवडायचा आणि टोंगळे लावायचे. स्वतः बियाणं तयार करायला शिका, म्हणजे कोणाच्या रावण्या करायचं काम नाही. आपल्या जमिनीत तयार झालेले बियाणे आपल्या जमिनीत खूप चांगलं येतं, हे म्हणायला अडचण नाही. मला काय म्हणायचंय तुम्ही लक्षात घेऊन घ्या. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, माझं इन्स्टाचं पेज आहे, माझं फेसबुक पेज आहे, युट्यूब आहे. फक्त मित्रांनो एक विनंती आहे, इन्स्टाच्या पेजला माझा नंबर टाकला गेलाय, तुम्हाला डिलीट करता येणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींसाठी खूप सारे फोन येतात, आम्हाला स्थानिक गिराईक करायला खूप त्रास होतो. म्हणजे स्थानिक गिराईक करायला त्रास होतो म्हणजे स्थानिक गिरायकांना टाइम नाही देत आहेत. कॉल जर कंटिन्यू चालू राहिले तर स्थानिक गिरायकांना टाइम नाही देत आहेत. कारण आता 6 दिवसापासून बघतोय मिनिमम 800 तर मॅक्झिमम 1500-1600 कॉल होतोय. मला दिवसभरचं काउंटर बी सांभाळायचंय आणि कॉलला उत्तर द्यायचं. तुम्ही विचार करा मी कसं मॅनेज करू शकतो. तुमचा काही प्रश्न असेल, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, माझ्या व्हॉट्सअप नंबरला टाका, मी तुम्हाला 100% रात्री 8 ते 10 मध्ये तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो काही अडचण आली, माझा नंबर आहेच. धन्यवाद. आणि साहेबांचे बी खूप सारे धन्यवाद ज्यांनी ती माहिती समजून सांगितली. धन्यवाद.